दिवाळीनिमित्त नवीन दुचाकी घेतलेला आयटी इंजिनियर व्यंकटेश बुधले वय पंचवीस राहणार भारतीय विद्यापीठाजवळ हा मैत्रिणीसोबत विजापूर रोडवर फिरायला गेला होता रात्री साडे दहाच्या सुमारास अंधारातून आलेल्या तिघांनी सुरुवातीला व्यंकटेशला गळ्यातील सोन्याची चेन मागितली व्यंकटेशने नकार दिला आणि त्यांच्यात झटापट झाली त्यात एकाने व्यंकटेशच्या कपाळावर कोयत्याने वार केला त्यानंतर जखमी व्यंकटेशला अॅपॅक्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले अकरा ऑक्टोबर रोजी सोलापूर शहरातील अवंतीनगरात एका हाऊसिंग सोसायटीत चौघे जण घुसले त्यांनी दोन घरांमध्ये प्रवेश करून चाकू गळ्याला लावून त्या ठिकाणी जबरी चोरी केली होती त्यातील दोघे अजूनही फरार असतानाच सोमवारी वीस ऑक्टोबर रोजी रात्री विजापूर रोडवर दुसरी गंभीर घटना घडली जेवणानंतर व्यंकटेश अंतरावरील आतील रस्त्यावरून वळण घेऊन सोलापुरात येताना त्याच्यावर जीव घेणा हल्ला झाला त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन तिघांनी चोरून नेली मैत्रिणीच्या गळ्यातील चेन देखील हिसकावली पण झटापटी चेन तुटून अंधारात खाली पडली दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार राजन माने बिजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड पोलीस निरीक्षक सुशांत वरळे शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने आदींनी धाव घेतली घटनास्थळी फॉरेन्सिकची वाहने पोहोचली त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांच्या गाड्यांचीही मोठी गर्दी दिसत होती तिन्ही संशयितांच्या शोधासाठी शहर गुन्हे शाखेची पथके रवाना झाली आहेत अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका